तर नमस्कार मित्रांनो, Sujal Gondhale यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे 15 ऑगस्ट आणि आपण जाणार आहोत मराठी शाळेजवळ. हे बघा आई, आई स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. भारत माता की जय. चला तर आपण आता जाणार आहोत मराठी शाळेजवळ. आज स्वातंत्र्य दिन आहे आणि आज हे बघा लहान मुलांची प्रभात फेरी आणि घोषणा बघा. तर हे बघा गाईज, आम्ही पण लहानपणी असेच प्रभात फेरीला जायचो
भारत माता की वंदे
आणि आमचे काका शिक्षक.
वंदे. स्वातंत्र्य दिनाचा, स्वातंत्र्य दिनाचा वंदे वंदे.
जय सो विजय असो. मातरम मातरम.
भारत माता की भारत माता की स्वातंत्र्य दिनाचा, स्वातंत्र्य दिनाचा जय जवान जय जवान
जय जय. विजय असो विजय असो. जय किसान
जय किसान.
भारत माता की भारत माता की वंदे वंदे भारत माता की भारत माता की वंदे वंदे वंदे.
जय. जय. मातरम मातरम. जय.
भारत माता की भारत माता की वंदे वंदे वंदे. जय जवान जय जवान.
जय किसान.
भारत माता की वंदे वंदे. स्वातंत्र्य दिनाचा, स्वातंत्र्य दिनाचा वंदे वंदे.
अरे विशाल दादा, स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. गाय ते बघा मराठी शाळेजवळ पोहोचलो आम्ही.
कॅमेरामॅन फोकस कर बाजू.
भविष्यामध्ये आपल्याकडे स्टेज होणार आणि तेव्हा आपण सर्व स्टेजवर असणार आहोत. पुन्हा एकदा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपल्याला मदत करणारे दोन्ही ग्रामपंचायतचे सर्व कर्मचारी यांचं सुद्धा स्वागत. आणि मी आपल्या अध्यक्ष मॅडमला विनंती करतो की त्यांनी आजचा ध्वजारोहण करायचं आहे. करा ना, या तुम्ही या पुढे, तुम्ही आरती करा सर. ओके, एक साथ सावधान. एक साथ सावधान. ध्वज को सलामी देंगे, सलामी दो. राष्ट्रगीत जनगण मन शुरू. हाथ नीचे, एक साथ ध्वज गीत शुरू करेंगे, शुरू कर.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. शान नहीं सकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होगे प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, रहे हमारा, रहे हमारा.
एक साथ विश्राम, एक साथ सावधान. राज्यगीत शुरू.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती तुझी भुरी गडगड नभा अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिबा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सिंह गरजतो, शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळली खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निरलाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, साठी झिजला. दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
बोलो भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे वंदे. भारतीय स्वातंत्र्य दिनाचा, भारतीय स्वातंत्र्य दिनाचा.
तर गाईस, तुम्ही बघू शकता विद्यार्थ्यांनी कशी रांगोळी काढलेली आहे मराठी शाळेच्या आणि विद्येची देवता. चला तर आता आपण वरती जाऊ. तर गाईस, ही बघा पहिलीची मुलं, पहिलीची आणि दुसरीची मुलं वर्गात आहेत, बाकी सर्व वरती गेलेले आहेत. चला तर आपण पण आता वरती जाऊ. माझ्या जोडीला आहे दक्ष आणि ते आमचे ग्रामपंचायतचे कार्यकर्ते. तिथे बघा मागे बसलेले आहेत ते माजी विद्यार्थी आणि आताचे विद्यार्थी. थोड्याच वेळात भाषणाला सुरुवात होणार आहे.
माझा आवाज येतो तुम्हाला मागे? तुमचा सुद्धा आवाज मोठाच लागणार आहे भाषण करणाऱ्यांनी.
तिरंगा आमचा ध्वज उंच उंच फडको, तिरंगा आमचा ध्वज उंच उंच फडको, प्राणाप्रमाणे लढू आम्ही, शान त्याची वाढू, शान त्याची वाढू. धन्यवाद.
छान. तर आजचा हा आपल्या देशाचा स्वातंत्र्य.
I am studying at first standard. Today is 15 August. We are celebrating Independence Day. India got the power day. Everybody sing the national anthem. I wish everyone a happy Independence Day. This year we are celebrating 78th Independence Day of India.
It is day to remember the sacrifice of our great freedom fighters there. Courage gives us the gift of freedom. Independence Day reminds us.
तर गाईज, आता लहान मुलांची भाषणे झालेली आहेत आणि आताच्या मुलांना बघा किती खाऊ पाण्याची व्यवस्था वगैरे केलेली आहे. आणि आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा दोन दोन बिस्किटांसाठी दोन दोन तास भाषणं ऐकत बसायचो आणि ते दोन बिस्किटांचा जो आनंद मिळायचा तो आता दिसत नाही तेवढा आनंद.
जो तेरे लिए सौ जन्म दे, महफूज रहे तेरी आन सदा, ऐ जान मेरी ये रहे न रहे. ऐ मेरी ज़मीन है खून में, मेरी नस नस में तेरा इश्क है, फीका ना पड़े कभी रंग तेरा जिस्म खिल के खून कहे. तेरी मिट्टी में मिल जावा फूल बनके, मैं खिल जावा इतनी सी है दिल की आरज़ू. तेरी नदियों में बह जावा, तेरे फसलों में लहरावा, इतनी सी है दिल की आरज़ू. तेरी मिट्टी में मिल जावा, फूल बनके, मैं खिल जावा, इतनी सी है दिल की आरज़ू.
दीवाने की
महावंदनीय अति प्राणप्रिय ही my marathi आमची. कणकट देशा कणकर देशा दगडाच्या देशा, प्रणाम माझा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा.
सगळ्यांचं काढलं, सगळ्यांचं कव्हर केलं ना.
भीमा वर्धा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या गागरी. योद्ध्यांची अन संतांची भक्तांची माळकऱ्यांची, ही देव देशान धर्मासाठी प्राण वेचणाऱ्यांची, योद्ध्यांची अन वीरांची तलवारीच्या पात्यांची, देशाचे रक्षण करण्यासाठी जीव खर्चणाऱ्यांची. ही भूमी सप्तसुरांची, रंगांची, अष्टकलांची, काव्यांची, शास्त्र विनोदाची, ही भूमी साहित्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी, ही कर्मभूमी ही आमची. महावंदनीय अति प्राणप्रिय ही my marathi आमची. ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी ही आमची. महावंदनीय अति प्राणप्रिय ही my marathi आमची. ही my marathi आमची. ही my marathi आमची. देश हे पुकारता पुकारती मा भारती, उठो जवान देश के वसुंधरा पुकारती, उठो जवान देश के वसुंधरा पुकारती, देश हे पुकारता पुकारती मा भारती, देश हे पुकारता पुकारती मा भारती. रगों में तेरे बह रहा है खून राम श्याम का, जगत गुरु गोविंद और छत्रपति शिव का. रगों में तेरे बह रहा है खून राम श्याम का, जगत गुरु गोविंद और छत्रपति शिव का. चल पड़ा तो चल पड़ेगी, चल पड़ा तो चल पड़ेगी साथ तेरे भारती. देश हे पुकारता पुकारती मा भारती, देश हे पुकारता पुकारती मा भारती. उठो जवान देश के वसुंधरा पुकारती, उठो जवान देश के वसुंधरा पुकारती, देश हे पुकारता पुकारती मा भारती, देश हे पुकारता पुकारती मा भारती. छोड़ कर धरा को तोड़ आसमां की कालिमा, जगा दे सुप्रभात को जगा दे अपनी लालिमा. छोड़ कर धरा को तोड़ आसमां की कालिमा, जगा दे सुप्रभात को जगा दे अपनी लालिमा. तेरी शुभ कीर्ति, तेरी शुभ कीर्ति संकटों को तारती. देश हे पुकारता पुकारती मा भारती, देश हे पुकारता पुकारती मा भारती. उठो जवान देश के वसुंधरा पुकारती, उठो जवान देश के वसुंधरा पुकारती, देश हे पुकारता पुकारती मा भारती, देश हे पुकारता पुकारती मा भारती. शत्रुदंडनारा चौकी देश की, सदा बता रही हमें किरण किरण की देश की. शत्रुदंडनारा चौकी देश की, सदा बता रही हमें किरण किरण की देश की. चक्रवर्ती विश्वजननी, चक्रवर्ती विश्वजननी, मातृभूमि भारती. देश हे पुकारता
माझे क्लासमेट आलेले आहे.
नमस्कार. भारत माते की भारत माते की जय.
जय. यांचा तुमचा वाटते आताशी स्वातंत्र्य झाला भारत.
मोबाईल जरा लेट उठलो ना, प्रॅक्टिसला होतो.
हा.
झोप थांबत नाही. आता सध्या बाहेर चाललंय, याचा ब्लॉग कंटिन्यू ठेवायसाठी.
हा का?
आता आपला लोकेशन कोणता? अजून स्टार्टिंग नाही गेली. लोकेशन कोणता असेल आपला ठाण्याचा?
अरे त्याच्या
दिव्याची डोंगरी. दिव्याची डोंगरी.
त्याच्या पण आधी लहान पोरांना खाऊ बघा, आपण होतो खावाला. हा.
तेव्हा आम्हाला पुरत नसत.
नसत.
यानं
2-2 तास बसायचो भाषण ऐकायला. आता बघा मुले खायला घेतात, पलातात. हे बघा.
तुम्हाला वडापाव म्हणले. चला
चला चला, त्याच्या आज भेटलो जरा जुन्या आठवणी ताज्या झाल्या आमचे वर्ग
ना. संपला वाटतं.
पाचवीला हा होता, सहावीला तो वर्ग होता आमचा.
संपला.
चला, हा हा तो क्षण ज्यासाठी आम्ही 2 तास भाषण ऐकायचो आणि बिस्किट घेऊन घरी जायचो.
हाय गाईज, आपण आलेलो आहोत पंख्यावर, पंख्यात बसलो आहे.